नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, स्टिचिंग विथ सुरेखामध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हा जो टॉप दिसतो हा ॲक्च्युली परकरवरचा blouse आहे, पण हा crop top Indo western crop टॉपमध्ये हा मोडण्यात येतो. म्हणजे ही डिझाईन खूप सुंदर दिसते. खाली जो परकर शिवला आहे त्याचा तुम्ही ऑलरेडी व्हिडिओ पाहिला. हा त्याचा टॉप आहे, blouse आहे, स्लीवलेस आहे. थोडासा इंडो वेस्टर्न ह्याला टच देण्याचा प्रयत्न केला. हा कटिंगचा आणि स्टिचिंगचा पूर्ण व्हिडिओ आहे. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. छोटे छोटे टिप्स असतात, त्यात बऱ्याच गोष्टी येतात. व्हिडिओ घाई करून पाहू नका. 9 इंचाचं रेडीमध्ये हा blouse हवा आहे. ह्याच्या खालचा तुम्ही परकर पाहिला आणि छाती ह्याची 20 आहे. मी थोडंसं लूज ठेवणार आहे. म्हणजे आपण बघूया, हे कपड्याची जी 4 घडी घातलेले आहेत, हा कपडा पूर्ण टोटल किती आहे ते तुम्हाला दाखवते. हे बरोबर 15 इंच आहे. 15 म्हणजे 30 इंचाचा हा कपडा. आणि मी इथे हुकपट्टी बटनपट्टीसाठी बरोबर 1.5 इंच सोडणार आहे आणि त्यानंतर ह्याचा फोल्ड घेणार आहे. हां, ह्याचा फोल्ड घेणार आहे. आणि छाती आपली 22 आहे, म्हणजे 22चा चौथा भाग आपण पकडायचा 5.5. आणि इथे बरोबर 1.5 इंचाच्या आसपास आपणाला इथं माया राहते, 1.25 इंच ते 1.5 इंच. ह्याच्यापेक्षा तुम्ही 1 इंच तरी माया ठेवायचं आहे. तर आत्ता इथं ते मी ह्या टेबलवरच करून दाखवावं लागले मी तुम्हाला. आणि ह्याचा अस्तर सेम कटिंग करून घ्यायचा आहे. ह्याला स्लीव नाही आहे, विदाऊट स्लीव हा शिवायचा आहे. तर गळा लहान मुलाचा जो असतो, मुलीचा मुलांचा कोणाचा असेल, मी 1.5 वरतीच मार्क करते, कारण गळा खूप छोटा, हे 0 ते 1 वर्षाचा माप आहे. आणि असा जो गळा आहे 2.5, आणि असा मी 1.5 घेतला आहे. तर हे असं इथं चौकोन करून घ्यायचं आहे आणि ह्याला असा राऊंड करायचा आहे. हां, हा तुम्हाला खूपच छोटा वाटला हां तर तुम्ही 3 करू शकता, जास्तीत जास्त 3 करा, त्याच्यापेक्षा जास्त गळा घेऊ नका. हा एवढाच. शोल्डर आपलं 10 पकडा समजा, शोल्डर 10 तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही बरोबर 9 पकडा. म्हणजे इथं आपण 4.5 इंचावरती मार्क केला. आणि मुंडा घेर जो आहे तो 4 इंचाच आहे, स्लीवलेस घ्यायचं आहे, 4 इंच आहे. आणि ह्याला मुंड्याला शेप द्यायचं आहे. लहान मुलांचं जे असतं, मुलींचं जे असतं, मागे पुढे शेप द्यायचं नाही, एकच असतो. आणि ह्यानंतर इथं जो आहे तो मागचा 1 इंचाचा हा गळा इथं आखून घ्यायचा आहे. कटिंग करताना फक्त हा वरचा करायचा, हा नंतर करायचा. तर कटिंग करते डायरेक्ट, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. हे जसं blouse आहे, आधी जो आहे हा गळा कट करून घ्यायचा.
आणि ह्या मागचा असा ह्यालाही शेप द्यायचं आहे, कारण लहान मुलांचा गळे कमीच असतात असंही. आणि हा मुंडा कट करायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे ही. आणि हे व्यवस्थित ठेवायचं आहे. वर कुठं कमी जास्त इथं वाटत असेल तर हेच कट करायचं आहे. ह्याला क्रॉस कटिंग घेत नाही आहे. आणि हा इथूनसुद्धा मी कट करते. आणि हा जसा आहे तसाच अस्तर कट करून घ्यायचा आहे. आणि हा मी एक्स्ट्रा काचपट्टी ह्याच्यासाठी, अगर तुमच्याकडे कपडा कमी असेल तर तुम्ही ह्याला जॉईंट मारू शकता. आता हा जसा आहे तसाच अस्तर कट करून घ्यायचा आहे. हा अस्तर जो आहे मी 1 इंच कमी कटिंग करून घेतलं आहे, पण ह्याला बॉर्डर आहे त्यामुळे हा एवढा अस्तर येईल. आणि मागचा जो आहे हे आपणाला हुकपट्टी आणि हे ह्याच्यासाठी केलेलं आहे, तर ह्याच्यापेक्षा अस्तर कमी घ्यायचं असतं, तर इतकं मी कमी घेतलं आहे कारण ते कवर होतं आहे, तुम्हाला दुसऱ्या पट्ट्या जोडायचं गरज नाही पडत. 1 इंच तुम्ही त्या अस्तर मेन फॅब्रिकपेक्षा हे कमी घ्यायचं आहे. आत्ता सगळ्यात आधी हे अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे आणि हा जो मेन पार्ट आहे तो जॉईंट करून घ्यायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने हे जॉईंट करून घ्यायचे आहेत. हे शोल्डर आणि हा शोल्डर इकडचे, हां, त्यानंतर हे शोल्डर जॉईंट करून घ्यायचे. हे जॉईंट करून घेते, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. मी मेन फॅब्रिक जो आहे तो असं शोल्डर जोडले, डबल शिलाई करायचं आहे. आणि हाही अस्तरचा जो पार्ट आहे तोही शोल्डर जोडले. त्याच्यानंतर हे जे इकडचा आहे हा शोल्डर जोडला, मेन जे आहे ह्याचा शोल्डर जोडला, त्यानंतर ह्याचा शोल्डर जोडला. हा एक्स्ट्राच ठेवला होता, अस्तरचा कमी ठेवला होता. कशामुळे तेही सांगते मी तुम्हाला. हे असं कवर केलं की ह्या मेन जो कपडा आहे तो असा येतो, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा पट्टी लावण्याची जी मेहनत आहे ती कमी कमी लागते. आणि इथून तुम्ही आता हे शिलाई करत जायचं, म्हणजे हा एवढा पुढे असतो, हा जास्त असतो, ते त्याला शिलाई ही आधी सरळ करून घ्यायची, त्या बाजूचंही जोडायचं आहे. त्याच्यानंतर हे असं करायचं आणि हे असं करून हा गळ्याला पूर्ण शिलाई करून घ्यायची. हे असं बरोबर मी फोल्ड केलं आहे आणि हा शोल्डर ह्याला बरोबर टच करायचा आणि ह्या गळ्याला पूर्ण डबल शिलाई करून घ्यायची. गळ्याला दुसरी कुठलीही पट्टी जोडायचं गरज नाही पडत, अस्तरची क्वालिटी चांगली असते. गळ्याला मी टिप मारायला चालू केले आणि व्यवस्थित अस्तर आणि मेन जो फॅब्रिक आहे तो जोडायचा आहे आणि त्याच्यावरती शिलाई करायची आहे. समजा तुम्ही नवीन असतील, तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही टाचण्या लावा किंवा हाताने धावदोरा असतो तो टाका. आणि ह्याच्यामध्ये स्पीड केलेलं आहे त्यामुळं खूप स्पीड दिसते. ॲक्च्युली रेग्युलर जी मशीन चालवतो तसंच आहे. एडिट करताना ह्याची स्पीड वाढवले नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल.
आता सिंगल शिलाई केल्यावर मी डबलही करून घेतले. त्याच्यानंतर त्याच्यावरती छोटे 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 जे आतलं गळ्याच्या इकडचं आहे तिथे कट मारायचं आहे. कट मारताना एक लक्षात ठेवायचं की शिलाईवरती जायला नाही पाहिजे. ही छोटी कात्री तुम्हाला जमत असेल ह्या छोटी कात्रीने करायचा, धागा कट करायचा वाला, नाहीतर आपल्या मोठ्या कात्रीने. ते झालं. त्याच्यानंतर मी दुसऱ्या साईडला मुंडा जोडून घेते. इथंही कुठलीही मी क्रॉस पट्टी किंवा कुठलीही पट्टी वापरत नाही. जो अस्तर आहे तोच त्याला जॉईंट करते, कारण अस्तरची क्वालिटी खूप छान असली की तुम्हाला दुसरी पट्टी जोडायची गरज पडत नाही. पण तुमचं कटिंग हे परफेक्ट असायला हवं, हेही लक्षात घ्या. अस्तर कमी जास्त होत असेल, मेन फॅब्रिक कमी जास्त होत असेल तर तुम्ही व्यवस्थित कटिंग करून घ्या. आता ह्या बाजूला मुंड्याला मी डबल शिलाई केली, दुसऱ्याही मुंड्याला मी डबल शिलाई करून घेते. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण शिलाई करतो तेव्हा एक लक्षात ठेवायचं की कपडा कोणताही खेचला नाही गेला पाहिजे, मेनसुद्धा आणि अस्तरचासुद्धा, तर तुमची शिलाई परफेक्ट आणि व्यवस्थित होते. त्यानंतर ह्याच्यावरती मी गळ्याला जसं कट मारले तसं इथं मुंड्याला पण छोटे छोटे कट मारायचे आहेत. कट मारताना हे लक्षात ठेवायचं आहे की धाग्यावरती कट नाही गेला पाहिजे. स्लीवलेस आहे, खूप छान दिसते आणि डबल बॉर्डरवाला आहे. आपण नेहमी ह्याच्यामध्ये स्लीव लावतो, पण असं स्लीवलेस पण खूप सुंदर दिसतंय. तर आत्ता ह्याला मी सरळ करते, म्हणजे तुम्हाला कुठंही याच्यामध्ये पट्ट्या जोडायची गरज नाही पडत. ही अशी छोट्या छोट्या पद्धतीने तुम्ही शिवलं तर तुमचा एकतर वेळ वाचतंय आणि फिनिशिंग खूप छान येते. तर आता आपण ह्याला असं एका ह्याच्यातून असं हे सरळ करूया. हे पहा, अशा पद्धतीने हे तुम्ही असं फक्त खेचत जायचं आणि सरळ करायचं, तर ते झाला. म्हणजे खूप सुंदर अशी ह्याची फिनिशिंग येते. मी तुम्हाला दाखवते आता. हे असं ओपन केलं, हे असं व्यवस्थित केलं तर हे असं येतं. ह्याला फिनिशिंग हवी असेल तर तुम्ही टॉप शिलाई मारायचे, नसेल तर तुम्ही फक्त प्रेस केलं तरीही ते व्यवस्थित बसते. क्रॉप टॉपसारखा हा प्रकार आहे. आता फक्त साईडला जॉईंट करून घ्यायचं आहे आणि हे जे मागे मी केले होते ह्याच्यावरती आता मी म्हणजे टॉप शिलाई करून घेणार. तर इथं बटन आणि हुक जे काही तुम्ही लावणार असतील ते व्यवस्थित बसतं. तर आपण आता ह्याला शिलाई करून घेऊया. आत्ता ह्याला मी शिलाई करून घेते. जे बटन आणि हुक पट्टीसाठी एक्स्ट्रा कपडा ठेवला होता जो दिसतोय तुम्हाला, त्याच्यावरती व्यवस्थित असं मी टॉप शिलाई करून घेते. एका बाजूने शिलाई करून घेतले, दुसऱ्याही बाजूने व्यवस्थित ते आतला कपडा दुमडायचा आहे, तो दिसला नाही पाहिजे, धागे नाही निघाला पाहिजे. एका बाजूला शिलाई केलं, इथं सिंगल शिलाई आहे, टॉप शिलाई ही सिंगल असते, इथे डबल नसते. तर एकाला मी शिलाई करून घेतले, त्यानंतर तिथला तो धागा अडकला होता तो मी कट केला आणि दुसऱ्या बाजूने परत अशी शिलाई करून घेतली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गळ्याला आणि मुंड्याचे जिथं आहे तिथेही तुम्ही शिलाई करून घेऊ शकता, गरजेनुसार आहे. अगर तुम्हाला गरज नसेल तर तुम्ही इस्त्री केले की व्यवस्थित बसेल.
आता मी साईडनी जे आहे ते बंद करून घेते. आधी बाहेरच्या बाजूने मी व्यवस्थित त्याला शिलाई करून घेते. हे तुम्हाला दिसत असेल, एकमेकावरती ठेवायचं आहे. उंची परफेक्ट आहे का हे पाहायचं आहे, कारण हे कटिंग करताना जरा कमी जास्त झालं तर ह्याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकते. एका बाजूचं व्यवस्थित मी शिलाई करून घेतले, दुसरीही बाजू मी व्यवस्थित करून चेक करते आणि त्यानंतर शिलाई करते. शक्यतो मापानुसार शिवतो, त्यामुळे जास्त कमी कधी होत नाही, पण कधी कधी चुकून झालं तर हे शिलाईची आधी पाहायचं आहे. एका बाजूला पूर्ण शिलाई घेतले, आतल्या बाजूला आता दुमडून मी व्यवस्थित अशी इथे शिलाई करून घेते. एक शिलाई करायची, त्यानंतर थोडासा गॅप ठेवून दुसरी शिलाई करायची, त्यानंतर थोडासा गॅप ठेवून तिसरी शिलाई करायची. काय होतं असं तुम्ही शिलाई केलं ना, जेव्हा ज्यांच्यासाठी ठेवता शिवता त्यांचे अगर मापं वाढले तर ते उसवून घेऊ शकतात. हे तुम्ही पाहू शकता, 3 शिलाई झाली. आता दुसऱ्या बाजूने मी परत तिकडून शिलाई करून घेते आणि तेव्हाच्या तेव्हा मी जे काही शिलाईचे धागे दोरे जे काही आहेत ते मी सगळं कट करून घेते. एक शिलाई झाली आणि गॅप बघा, थोडा थोडा थोडासा गॅप ठेवून हे शिलाई करून घेते आणि ह्या बाजूलासुद्धा ही शिलाई व्यवस्थित पक्की करून घेते. म्हणजे नंतर उसवलं की त्यांना कुठेही जायची गरज पडत नाही, एक साईज वाढून जाते. अशा पद्धतीने हा ब्लाऊज पूर्ण शिवून झाला. आता पाहूया कसा दिसतोय, छान दिसतोय का, कसा झाला.
डमीला घालून बघणारच आहेत पूर्ण ड्रेस. एक मिनिट, हां, हा असा ह्या अशा पद्धतीने हा झाला आहे. तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिला असेल परकरचा, त्याच्यावरचा हा टॉप आहे, क्रॉप टॉपसारखा आहे, थोडंसं वेगळं आहे, इंडो वेस्टर्नसारखं. आणि हे बघा इतकं सुंदर दिसतं. आणि पाठीमागे आता आपण ह्याला बटन किंवा हुक जे काय आहे ते लावायचं, झालं आपलं रेडी पटकन साडीच्या कपड्याचं, जे खूप असे छान दिसतात. जे धागे बिगे ते मी काढून घेते ह्याचे, ह्याच्यावरती असं ठेवलं तर तुम्ही हे पाहू शकता, खूप सुंदर असा हा रेडी झाला टॉप. इजी, वेगळं पॅटर्न काहीतरी थोडंसं गिफ्ट द्यायला सगळ्या ठिकाणी हा चालतो. तुम्ही जेव्हा नवीन सुरुवात करता तेव्हा ही आयडिया केलं तर तुम्हाला खूप फायदा होईल. मी तुम्हाला कटिंग स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये दाखवले. काही असेल ह्याच्याबद्दल डाऊट तर नक्की विचारा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आणि नवीन जे शिकणार असतील तुम्हाला काय नवीन असं शिकायचं तेही सांगा, तर मी तशा पद्धतीने व्हिडिओ बनवून नक्की तुम्हाला म्हणजे फायदा होईल मी बनवून टाकल्यानंतर. तर चालेल, मेन व्हिडिओ जो आहे त्याच्यामध्ये तर तुम्ही पाहिलेलं आहे कटिंगचं आणि स्टिचिंगचं एकातच आहे, परकरचं पण तसंच केलेलं आहे. तर लक्ष देऊन न स्किप करता पाहत जा, नाही एकदा लक्षात आलं तर परत परत पहा, तुमच्या लक्षात नक्की येणार.
हा डमीला घातला आहे, म्हणजे डमीला घालायला नाही जमलं, हँगरला अडकवला आहे, कारण डमीला हा बसत नव्हता, साईज छोटी असल्यामुळे. हे पहा, आणि त्याच्या खालचा परकरसुद्धा इतका सुंदर त्याचा लुक येतो, इतका सुंदर गेटअप येतो. ह्याला इस्त्री केलं नाही आहे त्यामुळे फिनिशिंग ह्याला दिसत नाही. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.